तपन निघलं तर कमीच आहे. काल तुम्ही याल तिथं खूपच गाळण होते.
असं का? चिखलामध्ये जास्त लागते पावसाळ्यात. हे आजचंच नाही, सारे दिवसाचं आहे. लय खाल्ले बापन तू न पालव्या जबरदस्त लागू नये भावांनो, लय नाव आले बघा, खाली एकदमच लागते भावांनो. हे बघा, दिसलं तुम्हाला? तर हे फळ आहे आणि हे शक्तिवर्धक आहे भावांनो. पोटाच्या बिमाऱ्या, ॲसिडिटी, पोटदुखी, शक्तिवर्धक, लई कामाचा भाव नाही.
आता फणं उपडत हा आता, कारण तर पाऊस का जवळ आला ना.
त्या ताकदीने आता हे हे खांदत आहे आता. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आमच्या शेतामध्ये. शेतात अनेक कामं धामं राहते. तर आता पावसाळा जवळ आला, कामधामाचा लई पसर आहे. आज दिवसभर काय होणार आहे काम, सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. चला आता आम्ही हे बघा रस्त्यात कसं गाळण आहे, चला रस्त्यात अशा परिस्थितीमध्ये चाललो आता मी. आता आता पावसाळा लागल्यामुळे असं सभोवताली असं हिरवं कंच आता फुटायला लागलं आहे. आता फुटते आता पुन्हा चांगलं चांगलं हिरवं. रस्त्याने आता धड जागा नाही, त्यामुळे बरोबर काही जाता येत नाही. आता जा लागते ना आता वावरात, काम म्हणल्यावर जाच लागते आता. हे बघा आता पाणी गेला पडून पटकन. बघा पावसाळ्याच्या पहिल्याचा अशा गार्डन झालं जागोजागी. इकडं खदान आहे, गड्डा आहे मस्त खदानीचा गड्डा. आणि इकडून आम्ही आलो आत्ता. आता मस्त हिरवं फुटून आता यावर्षी आता लवकर पाणी पडल्यामुळे आता इथं गार्डन आटलं खरं ना.
आहे पुढं.
पुढं आहे का? हो, तिकडे मा होतं मांग. बघा चाललो आता आम्ही.
आता असतं तपन निघलं तर कमीच आहे. काल तुम्ही याल तिथं खूपच गाळण होते.
असं का?
काल सकाळी आली मी, खूपच गाळण होतं.
हो. बघा कसं गार्डन आहे रस्त्यात, जायचं कसं आता वावरात. पाहून घ्या कसा चिखल आहे, खराब रस्ते आता आमच्या वावराकडले. आता कसं तरी वाट काढत जा लागते आता चिखलातून.
उठून जाता येते.
हं? चला आता तिकडून. हो, आता हे लोकांचे टिपणं करायचं इकून जात आहे ते, आणि टिपणं झाल्यावर इकूनच जा लागते आम्हाला. आता लोकांच्या पेरण्या वाचा आहे ना, ते इकून जमून जाते, इकून झाले मग लोक कसे जाऊ दे सांग. मग हे बघा, हे असं लोकांच्या पेरण्या वाचा म्हणून जाता येते. आता दोन चार दिवसा आठ दहा दिवसाकडे झाल्या पेरण्या, मग काम आती जमते हो काय?
हो, यायचं वखराचच आहे ना.
हो,
आताही वखराचच आहे.
गण्याचं वाचच आहे का होते का तर? म्हणजे का वाराणी आहे आणि वाराणीच नाही म्हणते का? हे का वाराणी आहे, त्याला वाराणीच लागत नाही.
दुपारून धरा तुम्ही आऊ कुठं आणल्यावर
मग स्वतः बोळाचं ना, दुसऱ्याला बोळवायचं असं ताराला आहे.
दुपारून तुम्ही आजचा दिवस असा आहे, उद्या कसं आहे काम आहे का?
चप्पल खसखशी त्याला वाराणी पाहिजे, खसखशी नाही आम्ही ह्याच्यापेक्षा वल्ल वखरतो.
त्यातलं न
बघा कसे रस्त्यामध्ये गाळण, अशा गाळणातून काट्या कुट्या जा लागते आता असं आम्हाला. हे बघा चिखलामध्ये जास्त लागते पावसाळ्यात. हे आजचंच नाही, सारे दिवसाचं आहे. पावसाळा लागला का चिखलातून पाय तुडवत, गाळण तुडवत पाय फसत चाललो चाललो आता मी पांदन रस्त्यानं. हा आहे पांदन रस्ता, आमच्या शेतात जाते तिकडं. सुमित्रा चालली पुढं, मी चाललो आता मागून मागून. हे बघा कसं चिखल आहे. चाल ना, काऊन थांबते कोण. हे बघा सबल काढला आता, सबलन आता खानखून करतो आता वावरातल्या पालव्या आता. हे बघा भावाचं झालं वखरण, हे भावाचं वखरण कुठपण झालं का आता त्यात पण झालं वाटतं त्या किरापर्यंत. आणि मग आता मोवा तिकडं आहे आता वखरण व्हायचं. मोवा आता केव्हा होते का वखरण आता. तिकडे गेली सुमित्रा. बाबू येत ना जेवायला घेईन, जेवायला जेवण आलं म्हणते बापू. हे बघा भावांनो, त्याचं वखरण कवा होईन दहा दिवसानं, मग वखरण कवा होईन. गचाडा झाला वावरात आत्ताच. हे बघा गचाडा निघल्याशिवाय माल वापन का आमचा, खराब गोष्ट आहे आता, काही खरं नाही त्यात नाही. हे कसे गड्डे पडले वावरात पा, होऊन घ्या. हे गड्डे पडले वावरात पाण्यानं. वखरल्याशिवाय कामात जाऊन का माल आपला.
वस्त्र लागते आताच गचाटा वाला.
हा हे बा कसा वाल्ला गचाडा वावरात, होऊन घ्या. आत्ताच वाल्ला गचाडा वखरलं का मग लागन वखर दहा दिवसानं आठ दिवसानं. ते आता आपत आहे आता, का जीवन जगणं म्हणजे जगणं आहे आता, दुसऱ्या भविष्यामधलं तसंच. तर पहिला आम्ही जेवण घेतो, कारण तर आम्ही घरूनही जेवण नाही आलो. आता हे बघा सुमित्रानं का का आणलं का आता, का आणलं होतं ना,
अरे हकल तिकडे हकल, नाही तर जेवूच देत नाही आम्हाला.
हे बकरी आले. आता हे कसं आहे, आम्ही आता कामं करण्यापूर्वी जेवण घेतो म्हणलं, कारण कसं आहे आता हे सबल सबल आणलं मी खाण्यासाठी. सुमित्रा आता काशाही असते, त्यांना हात गाडण्याने भरते, कारण ते हे वल्ल वल्ल आहे थोडंसं, त्यांना हात भरते, हात खराब होते. मग जेवायचं कसं, मग वावरामध्ये पाणी पुन्हा कमतरता राहते पाण्याची. म्हणून आता मी जेवण घेतो म्हणलं पहिलं. आता सुमित्राने का आणलं बा पुन्हा,
मी भात आणला न हे बरबटीचं वरण आणलं
हां बरबटी वरण आणलं म्हणते, पोळ्या आणि कांदा भात.
न पोळ्या न कांदा आणला, नाही तर लोणचं आणला.
हे काढतो एक ठेवलेच घे थंबनेल, हे घे थंबनेल लावतो आता भावांनो, जेवण करतो आता. हे बघा काय भाई भाजी, हां बघा बघा कशी बरबटी या सोळ्याची भाजी.
बरबटीचं वरण
तुला घेतलं काय टाकतायत तू.
तुम्हाला भाजी
हो ना, बनणारच आहे.
लोणचं मस्त बनलं भावानं.
तू जेवते का बापू?
नाही जेवण.
सुमित्राने घरी बनवलं, सात आठ किलो आंबे घेतले, मस्त चवदार लोणचं. भावा बहिणीनो, मोहत जेवण झालं तर हात माय धुतला. आता मला पालव्या खायला जायचं आहे. सुमित्रा तर अजून जेवणच व्हायचं आहे. काय ढिगभर जेवताय काय काका सुमित्रा?
बाहेर जेवायला वेळच लागते, त्यानंतर तुमचं का तुम्ही पटपट जेवते मोकळी होते, आम्हाला वेळ लागते जेवायला.
हा, कोणी बायला भावांनो जेवायला वेळच लागते. तुमच्यासुद्धा गावाकडं तुमच्या घरीच्या बायाला जेवायला वेळ लागत असेल, असं असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा भावांनो. आता मी जातो तिकडं पालव्या खांदाने. हे बा तिकडे बापू आमचा पालव्या खांदताय. हे बघा बापू शेळ्या चारताय. बापू घरून जेवणाला त्यामुळे येत काही जेवलाच नाही बापू पालव्या खांदताय. आता मी जातो पालव्या खांदाले. लई खांदले बापू तू ना पालव्या, लई खांदल्या पालव्या तू ना. हां, बापूने पालव्या खांदल्या भावांना. आता मळी खांदतो आता बाकीच्या पालव्या. आता हे बघा, आता पालव्या खांदल्याशिवाय आऊत चालत नाही. आता आऊतच आमचं कवा होते काय? आता पाणी म्हणते मी, आम्ही म्हणतो मी. आणि आमच्या रानातलं बघा कसं निसर्ग सौंदर्य आहे. पावसाळा आता पुन्हा आता एका महिन्याकडे पुन्हा जबरदस्त झाडीझुडी निसर्ग सौंदर्य दिसते आमच्या रानातलं, जबरदस्त वाटते आम्हाला. मग इथं जीवन जगाले. आता यावर्षी हे ज्या इथले झाड झाडं तोडले त्यानं, त्यामुळे आमच्या रानामध्ये जास्त काही सावली येत नाही. आमचं संपूर्ण माल त्या लोकांच्या झाडामुळेच जाय, यावर्षी काही जात नाही. आमचा माल आता चांगला राहू शकते यावर्षी. पण कसं आहे, अजून आमचा हंगाम का म्हणते, आमची मशागतच झाली नाही शेतीची. पाव पाणी आला जवळ, दरवर्षीपेक्षा पाणी यावर्षी लवकरच आला आणि आमची मशागत अजून व्हायचीच आहे. कशी होईल का होईल यावर्षी शेतीचं मग काही आता मी सांगू शकत नाही. आता ते बाबा बापू आता मी आता का बापू त्या झाडाला फळ फळ नाही लागले का यावर्षी?
लागले ना त्याला.
हां आहे का आता?
लागले.
आहे का खाण्यालायक?
हाय हाय.
हां चल मग पहिलं खाऊ.
हो.
मग सुमित्रा फळ खाली आहे ना, ठोकराचे फळ खाली आहे ना. हे बघा भावांनो, ह्या आमच्या पालव्या खांद्यात या खांद्यापूर्वी मला फळ लागले म्हणते. मी मागं पाहिलं मला दिसले नाही ते फळ. पाहू पा पाहू बघा आता ये ना बा खाले, ये लवकर. मस्त गोल लागते भावांनो भोकराचे फळ. बरोबर बापू खाली पडून नाही. हे आहे ना बापू का? बघा भावांनो, बघा बघा दिसते का? पक्का आहे बापू बघा. पण लाख कमी आहे बापू का यावर्षी?
हम्म.
लाख कमी आहे यावर्षी. हे बघा कुठं आहे बापू ना फळ जास्त दिसत नाही, वरत आहे बापू फळ.
तोडायला.
हे का बरं आता मस्त लागून आहे.
हो.
ते काढ ना ते का.
हा वळतो तर भक्कम आहे बा, खाली आहे पण.
हे बघ.
बापा बापा, हे पकड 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 पकड, हे पकड, तोडतो बा. बघा भावांनो कसे लागून आहे, पिकले पिकले जबरदस्त लागून आहे भावांनो.
खाली थोडा खाली.
वा वा, जबरदस्त. पिकून असं आहे बापू. तुझ्या यात आहे काय मस्त गोड लागते आता हे.
खाली पडते लवकर.
बघा भावांनो, पुन्हा भक्कम आहे बघा. याले म्हणते भोकर, याले शेंबडे सुद्धा नाव आहे, याले शेंबडे सुद्धा म्हणते याले,
गोदण्या म्हणते गोदण्या.
गोदनी लई नाव आहे याले. बघा खाली एकदम मस्त लागते भावांनो. हे बघा, दिसलं तुम्हाला? बघा हा, तर हे फळ आहे एकदम चवाय भावानी यायची. म्हणजे हे बा तुम्हाला दाखवतो बा आतमधलं. हम्म चिकट चिकट आहे पा, डिंक डिंकामानी चिकटच आहे ते डिंकामानी पा. एखादा आपण कागद चिकट चिकटतो म्हणलं ना तरी चिकटते यानं बघा. आणि हे शक्तिवर्धक आहे भावानो, पोटाच्या बिमाऱ्या, ॲसिडिटी, पोटदुखी, शक्तिवर्धक, लई कामाचा भाव नाही.
आम्ही दरवर्षीच खातो भावा बहिणीनं हे फळं
मस्त बोलला.
लागते खाले.
हम्म पहा कसा आहे.
तोंडामध्ये मस्त लागते चवदार.
तुम्ही अजून तरी खाल्ले का हे भावांनो, सांगा बरं. मग काय लई तू तोडा पण आता का, मग संध्याकाळी घेऊन जाऊ घराकडे का. हम्म भावांनो आतापर्यंत मस्त फळं खाल्ले हे. सुमिता इकडे आहे फळं खात, बापू गेला पलीकडे पाणी प्यायले, मस्त फळं खाऊ खाऊ. आणि हे बघा आमच्या रानामध्ये कसा गचाटा आहे, त्या गचाटा कवा निघत आमचा. पाणी आला जवळ, पाणी आवाला का झालं, आमची शेती पडली अशी. आता भावांनो आता म्हणजे गोष्ट आहे. आता चला त्या तिकडे जाता आता मी का हे आता पालव्या खांदा लागते मला.
हो जा. हो
हम्म त्याचं हे फळ खात आणि पालव्या खांदतो. तू आता कशा येत नाही बस येत आता कशा.
हो.
पोट भरलं भावांनो, तसं जेवणानं पोट भरलं होतं, पण फळं खाल्ल्यामुळं शीक भेटली, जेवणावर शीक भेटली. खांदतो आता पालव्या आता भावांनो.
भावा बहिणींनो आता फणं उपडत हा आता, कारण पाऊस का जवळ आला ना, म्हणून आता पटपट उकडून टाकावं म्हणला. आता दाजी सुद्धा आले काम करायले, तर मी सुद्धा आली. आता फणं उकड वापड करतो पटपट. आता लई सारी रानात काम आहे ना, पटकन झाली पाहिजे काम, म्हणून आता लवकर लवकर काम करावं लागते. काय काय घाय जड आहे, उपडत नाही, मजबूत आहे याचे मुर.
लागलो आता भावांनो पालव्या खाण्याला आता. हे बघा कसं वर येऊन आहे, आता पा- तुटून गेली हातानं पालवी. <laughs> खांडाच्या पहिले तुटली पालवी, <laughs> हाताने तुटली पालवी, <laughs> खांडाच्या पहिलंच तुटली. हे बघा अशा प्रकारे आता पालव्या खांदून टाकायचे, मग आऊत चालते चांगलं. आता मग अटकते आऊत. हे बघा असं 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 चाललं खाण्यात आता संपूर्ण वावरातल्या पालव्या आहेत अशा अशा खांदत जायचे आता. मस्त खाल्लं ते भोकळाचे फळं, मस्त आत्मा तृप्त झाला भोकळाचे फळं खाऊन. आता हे त्या ताकदीने आता हे हे खांदत आहे आता. बाय ताकद बरे भाऊ होते फळं, भोकळाचे फळं बाय ताकद बरं आहे. हा आता हे ताकद बरं वाटतंय, लवकर ताकद वाढत नाही पण मध्ये पहिलेच ताकद आहे. तसं तर मी काही खातो फळं. हे बघा हे बघा हे बघा, कुंकडी कुंकळी लागते, सबले झाड नाही आहे, कुंकळी लागते.